नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 ची उद्दिष्टे घेणार आहोत. मागील 6 भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची उद्दिष्टे घेतलेली आहेत. या भागामध्ये पुढील उद्दिष्टांचा समावेश केलेला आहे, ज्यावर आपल्याला थोडी चर्चा करायची आहे. त्याचबरोबर या शैक्षणिक धोरणाचं जे उद्दिष्ट आहे ते समजून घ्यायचं आहे, जे इंट्रोडक्शन आहे ते समजून घ्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण असं पाहतो की येत्या कालखंडामध्ये आपण नवीन शैक्षणिक धोरणाला सामोरे जाणार आहोत. त्या धोरणामध्ये आपल्यासाठी कोणकोणते बदल आहेत, ते कशा पद्धतीचे येऊ घातलेले आहेत, याबद्दलची माहिती या सर्व व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी हा प्रत्येक व्हिडिओ काळजीपूर्वक पाहणे आवश्यक आहे. त्याचबरोबर जो मूळ ड्राफ्ट आहे तो सुद्धा आपण समजून घेणे आवश्यक आहे. या ठिकाणी आपण प्रत्यक्षात ज्या ज्या काही गोष्टी त्यामध्ये येऊ घातलेल्या आहेत त्याचा इंट्रोडक्शनच्या स्वरूपात उल्लेख केलेला आहे. त्यासाठीच या चॅनलवर अशाच पद्धतीची माहिती पाहण्यासाठी तुम्ही कनेक्ट राहणं आवश्यक आहे. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा. सर्व विद्यार्थी मित्रांना हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 च्या त्यांच्यापर्यंत पोहोचून द्या आणि आपल्या मित्रांबरोबरच आपल्या सर्व जे काही नातेवाईक वगैरे कोणी असतील त्यांना सुद्धा या धोरणाची माहिती द्या. म्हणजेच या शैक्षणिक घटनासाठी किंवा शैक्षणिक जे घटक आहेत त्यांच्यासाठी हे धोरण किती महत्त्वाचं आहे हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करा. मात्र लास्टला कॉमेंटच्या माध्यमातून तुमचं फीडबॅक नोंद करा, म्हणजे पुढील गोष्टींसाठी ती माझ्यासाठी प्रेरणा ठरत असते, हे लक्षात असू द्या. spardha pariksha rajyashatra हे यूट्यूब चॅनल तुमच्यासाठी अशाच शैक्षणिक गोष्टींची माहिती घेऊन येत असते. वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांच्या संदर्भात माहिती, त्याचबरोबर आपल्या राज्यशास्त्राच्या संदर्भात वेगवेगळ्या संकल्पना आणि त्याबाबतची माहिती घेण्याचा प्रयत्न करत असते. आजच्या या व्हिडिओमध्ये सुद्धा अशाच या नवीन गोष्टींचा परिचय करून देण्याचा प्रयत्न झालेला आहे, जो की तुम्हाला समजणे अत्यंत गरजेचं आहे. म्हणजेच जो मुद्दा आहे तो कुठला आहे, तर मागील व्हिडिओमध्ये आपण जे मुद्दे घेतलेले आहेत ते 28 झालेले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये पुढचा भाग म्हणजे 29वा मुद्दा कोणता आहे तो आपण लक्षात घेऊया, म्हणजे तुम्हाला हे धोरण समजून येण्यासाठी मदत होईल, त्याचं इंट्रोडक्शन तुम्हाला होईल. शिक्षक विद्यार्थी प्रमाण, या धोरणात हे प्रमाण ठरवताना मागास भागात 25 विद्यार्थ्यामागे एक शिक्षक व शहरी भागात 30 विद्यार्थी मागे एक शिक्षक अशा पद्धतीचं हे प्रमाण ठरवण्यात आलेलं आहे. कोणतंही शैक्षणिक धोरण ज्यावेळेस अंमलबजावणीत येत असते त्यावेळेला ती अंमलबजावणी करत असताना अशा पद्धतीची काळजी घ्यावी लागते की एखाद्या शिक्षकाच्या अंडरमध्ये किती विद्यार्थी असतील, म्हणजेच प्रत्येक विद्यार्थ्याला ज्या वेळेला तो त्यांच्या समस्या किंवा त्यांना समजून घेण्यासाठी किती विद्यार्थ्यावर तो नियंत्रण ठेवू शकतो याबाबतची जी काही माहिती आहे किंवा हे जे काही धोरण आहे ते धोरण कशा पद्धतीचं असावं हे आपल्याला समजून घेणं अपेक्षित असतं. या येत्या कालखंडातील धोरणामध्ये अशा गोष्टीवर भर दिला आणि संपूर्ण देशामध्ये ज्यावेळेस हे धोरण राबवलं जाईल त्यावेळेला साधारणपणे हे 25 विद्यार्थ्यांमागे एक आणि 30 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक अशा पद्धतीचं प्रमाण असेल हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजेच या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये प्रत्येक घटकावर प्रत्येक गोष्टींच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीची काळजी घेण्याचा प्रयत्न झालेला आहे, जो आपल्याला समजून घेण्यासाठी आवश्यक आहे. विद्यार्थी दशेमध्ये या सर्व गोष्टी समजल्या तर येणाऱ्या कालखंडामध्ये सुद्धा आपल्याला या धोरणाबद्दलची जास्तीत जास्त माहिती होऊ शकते, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. त्यानंतरचा जो काही तिसावा मुद्दा आहे तो पुढील पद्धतीचा आहे, हे लक्षात घ्या. दर्जा, शिक्षण पद्धतीचा दर्जा हा जागतिक पातळीवरचा असेल. कोणते शिक्षण ज्यावेळेस संपूर्ण जगामध्ये टिकू शकते अशा शिक्षणाकडं ओढ निर्माण होत असते, हे लक्षात आपल्याला घ्यायला पाहिजे. आपण असं पाहतो की प्रत्येक व्यक्तीला किंवा प्रत्येक घटकाला असं वाटत असते की आपल्याला चांगल्यात चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळावं. मग हे चांगल्यात चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळवण्यासाठी त्यामध्ये अशा पद्धतीच्या तरतुदीसुद्धा असणे गरजेचं आहे. म्हणजेच आपल्याला हे या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे की या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या पातळीवर येऊ घातलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्यामध्ये शिक्षणाच्या दर्जावर जो भर दिलेला आहे तो भर देत असताना त्याची पातळी किंवा त्याची लेवल ही जागतिक दर्जाची असेल त्या पद्धतीच्या त्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न येणाऱ्या कालखंडामध्ये होणार आहे आणि म्हणून हे शैक्षणिक धोरण समजून घेणं आवश्यक आहे. सुरुवातीला जसं मी असं म्हटलेलं आहे की या संपूर्ण धोरणाच्या संदर्भात ही जरी उद्दिष्टे आपण या ठिकाणी पाहत असलो तरीही याचबरोबर तुम्हाला जो मूळ या शैक्षणिक धोरणाचा ड्राफ्ट आहे तो सुद्धा वाचणे अपेक्षित आहे.
सुरुवातीला आपल्याला हे समजून यायला पाहिजे, त्याची तोंड ओळख व्हावी किंवा या धोरणामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत हे समजून येण्यासाठीचा हा संपूर्ण आपण प्रयत्न केलेला आहे, जो की आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. कारण शासनाचं धोरण हे सुद्धा आहे की अंमलबजावणी होण्यापूर्वीच प्रत्येक घटकाने या धोरणाचा प्रचार करावा, विद्यार्थ्यांपर्यंत या धोरणाला घेऊन जावे. त्यासाठीच हा प्रयत्न आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. तोच भाग आजच्या या माध्यमातून सुद्धा घेतलेला आहे. आजच्या या संपूर्ण चर्चेचा म्हणजेच तिसरा जो काही म्हणजे नेक्स्ट जो काही मुद्दा आहे 31वा, तो पुढील पद्धतीचा आहे. शैक्षणिक संस्थांची संख्या. साधारणपणे या धोरणात 15,000 विद्यापीठे आणि 40,000 महाविद्यालये प्रस्तावित आहेत. कारण या शैक्षणिक धोरणामध्ये या नवीन म्हणजे ज्या शिक्षण संस्थांच्या माध्यमातून हे धोरण राबवलं जाणार आहे, साधारणपणे उच्च शिक्षणामध्ये आपण ज्यावेळेस लक्षात घेतो त्यावेळेला उच्च शिक्षणामध्ये साधारणपणे 15,000 विद्यापीठे असतील आणि साधारण 40,000 महाविद्यालयाचा जो काही समावेश आहे तो समावेश या ठिकाणी करण्याचा प्रयत्न प्रस्तावित आहे, हे लक्षात असू द्या. म्हणजेच आपल्याला हे लक्षात पाहिजे की येणाऱ्या कालखंडामध्ये ज्या नवनवीन गोष्टी आज दिल्या जाऊ लागलेल्या आहेत त्यापैकीच याही गोष्टींच्या सुधारणांचा प्रस्तावित भाग या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मध्ये आहे, हे आपल्याला समजून घेणं अपेक्षित आहे. याच पद्धतीच्या आणि अशाच पद्धतीच्या सर्व गोष्टी जर आपण इंट्रोडक्शनच्या माध्यमातून या शैक्षणिक धोरणाच्या बाबत समजून जर घेतल्या तर निश्चित येणाऱ्या कालखंडामध्ये या धोरणाचं आपल्याला स्वागत करत असताना अडचणी येणार नाही किंवा या धोरणाबद्दलची मानसिकता आपली सर्वांची तयार होईल. विद्यार्थी दशेमध्ये अशा पद्धतीच्या सर्व गोष्टींची माहिती व्हावी, ती तुमच्यापर्यंत जावी, त्या संपूर्ण गोष्टींचा प्रचार संपूर्ण समाजामध्ये व्हावा आणि लोकांचा जो काही सहभाग आहे, लोकांची जो काही जी आस्था आहे शिक्षणाप्रती ती चांगल्यात चांगल्या पद्धतीची व्हावी, अशा पद्धतीचा प्रस्तावित भाग या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मध्ये ठेवण्यात आलेला आहे. त्यासाठीच आपण उद्दिष्टांच्या माध्यमातून या सर्व गोष्टी एकानंतर एक, एकानंतर एक, एकानंतर एक घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. यासाठी संपूर्ण धोरण समजून घेण्यासाठी निश्चित तुम्हाला जास्तीत जास्त खोलावरची माहिती मिळवावी लागेल. मात्र या ठिकाणी इंट्रोडक्शनसाठी किंवा माहितीसाठी एवढा भाग पुरे आहे. आजच्या व्हिडिओचा हा संदेश तुम्हाला निश्चित समजून आलेला असेल. धन्यवाद.